काय करते दृष्टी?
उनी माती उनी माती.
उडी मारते तर ग्लास पडला पडला दृष्टीचा ग्लास.
पण
कशी उड्या मारते दृष्टी. अयो अयो उय्या आ <laughs> आहा <laughs> आ आयु. काय ते दृष्टी? दाखव दाखव काय आहे? फॅन दाखव, इकडे ये, दाखव, फूक बरं दाखव ना मम्माला. फिरतोय का फॅन? फिरतोय तुझा फॅन? दाखव.
माशी माशी
कुठे? माशी उडाली उडाली. अयो अयो <laughs> कसं फिरतोय फॅन ऐका ये. दृष्टीचा फॅन फिरतो गोल गोल. <laughs> दृष्टी, ते कशाचं झाड आहे ग? ते कशाचं झाड आहे? ओके ओके, कशाचं झाड आहे? कारलं. कुठे कारलं? कुठे कुठे? हो हो कारलं तर कारलं यायला लागली बघ, त्याला फुलं आली आहे का? फुलं आली का नाही? तू कारलं खाणार का? कारलं खाणार? खाणार का?
मामा हा पाणी
पाणी. तू कारलं खाणार दृष्टी?
पाणी
कारलं कसं लागते?
कना कना कन कसं
कारलं कसं लागते? कडू. कसं? कडू. <laughs> अय्यो दृष्टी कशी उड्या मारते. उई उई उई. चला आपण दुकानाला जाऊ, दुकानाला जाऊ आपण, चला.
नाही पेंच नाही
नाही मग काय करणार? वडापाव खायला जाऊ आपण, वडापाव.
आपण नाही नाही खाणार नाही जाऊ.
तुला आवडते का वडापाव? वडापाव आवडतो?
थांबी ती उनी मत्ती आ शाबास.
शाबास. तुला आवडतो वडापाव?
नको नको खायची नको.
नको. वडापावनी बाहू होती?
हम्म.
कुठं बाहू होती? पोटात बाहू होती का नाही? हा ना. <laughs> दृष्टी, किती ग्लास आहेत मोज बरं ती. एक दोन तीन चार. किती ग्लास आहेत? किती आहेत मोज बरं. अयो अशी उड्या मारते दृष्टी. अशी अयो. हो. आहा.
<laughs> आ पडला. आ पडले दृष्टीचे ग्लास, पडले दृष्टी ग्लास सगळे पडले. लाव परत, लाव परत एक एक ग्लास लाव, लाव. किती ग्लास आहेत मोज ना.
म्हणजे one two three four five six seven eight nine ten.
One two three four five six ten. उडी मारा. ये आयु बेडूक आला, बेडूक उड्या मारतोय. बस आता बस, चला आपण फिरायला जाऊ आता. हा ओके, चला बॉल खेळायला जाऊ.